नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. 2020 ते 2022 या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाईपोटी 106 कोटी 64 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी शासनाकडून मंजुरी देण्यात आली आहे. हा निधी भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये वितरित करण्यात येणार आहे. हरभऱ्याने गाठला 6,000चा पल्ला. हळद, सोयाबीन स्थिर. नवा हरभरा उपलब्ध, 532 क्विंटलची आवक. CCIचे कापूस खरेदी केंद्र सुरू होताच खाजगी केंद्रावर वाढला भाव. खाजगी कापूस खरेदी केंद्रांना CCIची धास्ती. सोलार पंपासाठी आता 78,000 अनुदान, 120 युनिट तयार होणार. उन्हाळ्याच्या सुरुवातीला लिंबू चक्क 10 रुपयाला एक, मागणी वाढली. घाऊक बाजारात 160 रुपये किलो दर. पीक विमा मंजुरीची यादी व्हायरल झाली. कृषी अधिकारी कार्यालयात गर्दी वाढली. वैजापूर येथील घटना, 2 तासांच्या प्रतीक्षेनंतर निघून गेले शेतकरी. हर घर जल पोहोचणार तरी कसे? जल जीवन मिशनलाच लागला सुरुंग. पहिल्यांदाच पाणी योजनांना 380 कोटी रुपये. निविष्ठांचे दर गगनाला. शेतमालाचे भाव कधी वाढणार? शेतकऱ्यांना पडतोय प्रश्न. पेरणीसाठी झालेला खर्चही वसूल होईना. ऊसाच्या खरेदी किमतीत 25 रुपयांची वाढ, केंद्र सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. कांद्याला समाधानकारक भाव नसल्याने कांदा उत्पादक हवालदिल. उत्पादन खर्चही निघेना, दर वाढण्याची अपेक्षा. दुष्काळग्रस्त परिस्थितीत वाशिम तालुक्यात ग्रामपंचायतकडून सक्तीने करवसुली. टणका ग्रामपंचायत करवसुलीसाठी सरसावली. सूर्यघर वीज योजनेचा लाभ घ्यायचा आहे. रूफटॉप सोलरच्या राष्ट्रीय पोर्टलवर करा अर्ज. महावितरणाची मदत. लातूर जिल्ह्यात 3197 वीज ग्राहकांनी घेतला योजनेचा लाभ. वातावरण बदलामुळे हरभरा पीक उत्पादनात घट, शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ. कोणते पीक घ्यावे हेच कळेना, शेतकरी चिंतातूर. कापूस उत्पादकांची अडवणूक, 12,000 तक्रारी केल्या रद्द. विमा कंपनीचा मनमानी कारभार, 37,000 शेतकऱ्यांनाच देणार म्हणे मोबदला. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.